लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. या योजनेचा आठवा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार असल्याची माहिती मिळते. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याचं सांगितलं होतं. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आजपासून सुरू होणार असल्याची माहिती मिळते. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, आजपासून पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. या योजनेचा आठवा हप्ता बहिणींना मिळणार आहे.
बातमी आहे लाडक्या बहिणींच्या योजनेच्या परिणामांची. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने महिन्याला दीड हजार रुपये देते, मात्र त्यामुळे आता राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट दिसून येतोय, कारण जिल्हा नियोजनासाठी अपुरा निधीच मिळतोय. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांना वार्षिक योजनेच्या फक्त साठ टक्के निधीच आता मिळणार आहे. उर्वरित निधी मार्च अखेरीस मिळेल का यावरही प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे आता योजनांमुळे सरकारी तिजोरीवर ताण येत असल्याची माहिती अर्थ खात्यातल्या सूत्रांनी दिलेली आहे. राज्यातल्या कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिलं थकलेली आहेत, तर राज्यातल्या इतर योजनांच्या निधीला सुद्धा कात्री लावण्याची वेळ ओढावलेली आहे. बातमी आहे लाडक्या बहिणींच्या योजनेच्या परिणामांची. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने महिन्याला दीड हजार रुपये देते, मात्र त्यामुळे आता राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट दिसून येतोय, कारण जिल्हा नियोजनासाठी अपुरा निधीच मिळतोय. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांना वार्षिक योजनेच्या फक्त साठ टक्के निधीच आता मिळणार आहे. उर्वरित निधी मार्च अखेरीस मिळेल का यावरही प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे आता योजनांमुळे सरकारी तिजोरीवर ताण येत असल्याची माहिती अर्थ खात्यातल्या सूत्रांनी दिलेली आहे. राज्यातल्या कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिलं थकलेली आहेत, तर राज्यातल्या इतर योजनांच्या निधीला सुद्धा कात्री लावण्याची वेळ ओढावलेली आहे.